CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नांदेड विमानतळावरून मुंबईकडे प्रस्थान. परभणीत सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी नांदेड येथील श्री गुरु गोविंद सिंगजी विमानतळावरून मुंबईकडे प्रस्थान केले. ते परभणी येथे सायंकाळी दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी आणि आंबेडकरी चळवळीतील नेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी आले होते. नांदेड विमानतळावर त्यांचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी स्वागत केले. यावेळी त्यांच्यासोबत आमदार अमोल मिटकरी, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी त्यांना निरोप दिला. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी दुपारी त्यांचे लातूर येथे आगमन झाले व त्या ठिकाणाहून ते परभणीला गेले. परभणी येथे श्री पवार यांनी सोमनाथ यांच्या आई व भावाकडून घटनाक्रम ऐकून घेतला. परभणीतील घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. त्यांच्या मागण्यांची पूर्तता करण्याचा शासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येईल. तसेच नवा मोंढा पोलीस स्टेशनमधील पोलिसांची चौकशी पूर्ण झाल्यानंतर दोषी आढळल्यास त्यांना निलंबित करण्यात येईल, असेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेटीनंतर स्पष्ट केले. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसरातील घटनास्थळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट देऊन पाहणी केली. आंबेडकरी चळवळीतील नेते विजय वाकोडे यांचेही नुकतेच निधन झाले. त्यांच्या कुटुंबियाची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज त्यांच्या राहुल नगर स्थित घरी जाऊन सांत्वनपर भेट घेतली. परभणीवरून नांदेड येथे त्यांचे आगमन झाले व रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी ते मुंबईकडे रवाना झाले. CT India News साठी महाराष्ट्र हेड प्रतिनिधी अनंतोजी कालिदास.